नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025चा व्हिडिओ आहे. सौ वर्षा सूर्यकांत घोरपडे, मुक्काम घोरपडेवाडी, पोस्ट गोतंडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेसाठी बारमाही लिंबू जे आपण गुटी कलमाचं रोप तयार केलेलं असतं, लावले की 6 महिन्यात त्याला उत्पादन चालू होतं आहे. 1.5 वर्षाचं रोप आहे, 3 किलोच्या बॅगमधलं. आता हे घोरपडेवाडीसाठी लोडिंग चाललं आहे, बघू शकताय. अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं काढली जातात. याच नंतर आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ 1.5 वर्षाची रोपं लोडिंग करणार आहोत. याच गाडीमध्ये सौ वर्षा सूर्यकांत घोरपडे madam Malaysian green dwarf नारळ आणि लिंबू जो आहे तो गुटी कलमापासून तयार केलेला बारमाही लिंबू एकदा लावल्यानंतर आपल्याला उत्पादन 6 ते 8 महिन्यात उत्पादन चालू होतं आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच होतात. 140 रुपये रोपाची किंमत आहे. 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये असते. आता रोपं लावताना आपल्याला जो खड्डा आहे तो खड्डा साधारण 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. ते रोप काढ रे, काढ रोप ते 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 फुटलं फुटलं, हां काढ, ठेव बाजूला, बाजूला ठेव ते. बघू शकतो आता आपण आपल्या देखरेखीखाली गाडीचं लोडिंग असते. अशा प्रकारे शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. तर ही जी रोपं आहेत ही बारमाही लिंबू, म्हणजे या लिंबूला ताण द्यायची गरज नाही, वर्षभर लिंबू असतात. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. तर ही रोपं शेतकरी बंधूंना 140 रुपयाने घरपोच होतात. गुटी कलमापासून तयार केलेली आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. तर शेतकरी बंधूंची काळी जमीन असेल तर हे रोप लावलं पाहिजे आपण, आणि जर खडकाळ जमीन असेल तर कागदी लिंबू लावायचा असतो. आता ही जी लागवड आहे महाराष्ट्रात आपली जवळजवळ 1000 एकर लागवड आहे. कलमाची रोपं जर म्हटलं तर लगेच उत्पादन चालू होतं आहे. शेतकरी बंधूंना योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकताय अशा प्रकारचं सिलेक्शन करून रोपं दिली जातात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपे घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. लावल्यानंतर अगदी आपल्याला 6 ते 8 महिन्यात उत्पादन चालू होते. त्याचबरोबर पहिल्याच वर्षी आपल्याला 200-250 लिंबू निघतात झाडाला. त्यानंतर अगदी एक वर्षात झाडाला आपल्याला जे लिंबू चालू होतात, वर्षभर लिंबू असतात. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.